शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे ताजे दुपारनंतरचे भाव सांगत आहे. सगळ्यात अगोदर तर सर्व शेतकरी बांधवाचे खूप खूप आपल्या चॅनलवर हार्दिक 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 स्वागत आहे आणि विशेष करून आज संकष्टी चतुर्थीच्या सर्व शेतकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. देव करो, देवाच्या चरणी प्रार्थना आहे, सर्वत्र चांगला पाऊस आजच्या दिवशी हो. चला मित्रांनो, जाणून घेऊ आज आपले आलेले सर्व बाजार समितीचे ताजे भाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, पटापट बघा व्हिडिओ, नक्की पूर्ण बघा, तुमचे मतसुद्धा व्यक्त करा. कोल्हापूर येथे आज मित्रांनो 3000 रुपयापर्यंत कांदा जास्तीत जास्त दर चालू आहे. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 1231 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2500 रुपयाचे दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. चंद्रपूर गजवड या ठिकाणी 770 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3250पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर खेडचाकण या ठिकाणी 300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सातारा. 58 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा 6965 क्विंटल आवक होऊन 3510पर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. भुसावळ बाजार समितीमध्ये लाल कांदा 8 क्विंटल कांद्याची आवक होऊन 3000 रुपये हा जास्तीत जास्तचा दर मिळताना आपल्याला बघायला मिळत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट या ठिकाणी 450 क्विंटल कांद्याची आवक होऊन 3200 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. पुणे या ठिकाणी लोकल कांदा 3100 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. पुणे खडकी या ठिकाणी लोकल कांदा 16 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2600 रुपयापर्यंतचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा 4 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2900 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी 4 क्विंटल आवक होऊन 2900, तर पुणे मोशी 463 क्विंटल आवक होऊन 2500 रुपयापर्यंतचा भाव जास्तीत जास्त या ठिकाणी चालू आहे. कामठी बाजार समितीमध्ये 8 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 4000 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुन्हा कल्याण या ठिकाणी नंबर 1 जातीचा कांदा 3000 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया येवला अंदरसूल. उन्हाळी कांदा 3000 क्विंटल आवक होऊन 3100 रुपये जास्तीत जास्त दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर लासलगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा 7284 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3311पर्यंतचा दर चालू आहे. तर लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा 8500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3411पर्यंतचा दर चालू आहे. सिन्नर नायगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा 602 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3039पर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मनमाड या ठिकाणी उन्हाळी कांदा 1600 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3151पर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 18,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन 3625पर्यंतचा दर जास्तीत जास्त चालू आहे. त्यानंतर देवळा बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा 7500 क्विंटल आवक होऊन 3280 दर चालू आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Like, subscribe.